ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
प्रयागला चाललो डुबकी मारायला त्या ठिकाणी जा का अडचण त्या ठिकाणी. मी नास्तिक नाही, तुम्हाला माहिती आहे, मी हे म्हणत नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, मी त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो, तर काँग्रेसचा एकमेव आमदार होतो ज्यांच्यासोबत त्या ठिकाणी मी अयोध्याला गेलो होतो. आस्था आस्था ठिकाणी आहे, पण किती आस्था, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आस्था आणि पूजाच करत राहाल तर कर्तृत्व केव्हा करणार त्या ठिकाणी? मला तर कधी कधी असं वाटतं की शेतकऱ्याला सांगा की शेती करणं बंद करून टाका, बंद करा, काही शेती वखराची गरज नाही, शेती पेरायची गरज नाही, पैसे असेल खिशामध्ये तर वावरामध्ये एखादं मंदिर बांधा, आणि नसेलच पैसे खिशामध्ये ते एखाद्या दगडाला शेंदूर लावा साल्याला वावरामध्ये कोणत्यामध्ये, आणि दिवसभर पूजा करत राहा. जेवढी आरती जेवढ्या म्हणता येईल, जेवढे ज्या फुल वाहता येईल, जेवढं नारळ तेवढं फोडत राहा. आणि देवाला सांगितलं, पाय मी तुझी पूजा कोणाला, वावर तुला वखराचा आहे. देवा सांग, हे देवा वावर तू वखर, वावर तू पेर, कापूस तू वेच. आणि त्या मालेगावच्या जीनमध्ये जाऊन त्यावेळी मालेगावच्या जीनमध्ये कापूस टाक जाऊन मला पट्टी आणून देतो, घर पोहोच, माझ्या घरी पैसे त्या ठिकाणी आले पाहिजे. आमच्या महिला वर्गाला सुद्धा सुद्धा सांगतो आजकाल की काय घरी त्यावेळी स्वयंपाक करून टाका, कुठं तेल महाग होते, त्यांच्या गॅस महाग आणि कुठं फार भानगडी पडतात त्या ठिकाणी, असं केलं तसं केलं. दोन पोरं घरी चांगले ठेवायचे. त्यांना सांगितलं की ज्या परिसरामध्ये आठ दहा किलोमीटर जिथे कुठे त्या ठिकाणी महाप्रसाद असाल त्या महाप्रसादचे पोरं स्टीलचे डब्बे घेऊन पाठवा. मी विचारलं काही लोकांना, महाप्रसाद लोक तर डब्बे घेऊन त्यामध्ये आजकाल त्या ठिकाणी सोबत डब्बे घेऊन जाते त्या ठिकाणी. हा गोविंदा सावून आला तर त्याच्या महाप्रसाद उमरीला झाला तर डब्बे घेऊन आले तर लोक डब्बे भरून घेऊन जाते. मग आता डब्बे पाठवायचे, महाप्रसाद घेऊन यायचा आणि घरी बसतो, काय करायची गरज नाही. पोरांना सुद्धा सांगतो, नवीन जे पोरं शिक्षणातले आहे, काय अभ्यास करू नका, काय पाठांतर करू नका, काय ज्यावेळी मास्तर शिकते लक्ष देऊ नका त्याकडं. आपल्या पुस्तकावर एखादं देवाचं चित्र लावा चांगलं, रोज त्या देवाच्या आपण अगरबत्ती लावत चला आणि त्याला हे तू अभ्यास कर, पास मध्ये वाजले जाते. हे काय लावला धंदा, ते कोणीकडे चालला देशात? हा देश जेव्हा स्वतंत्र झाला होता, हा देश स्वतःच्या पूजापाती स्वतः नव्हता झाला, हा देश जेव्हा स्वतः झाला कर्तृत्वासाठी झाला होता त्या ठिकाणी. ह्या देशातील लोक डॉक्टर झाले पाहिजे, ह्या देशाचे इंजिनियर झाले पाहिजे, ह्या देशाचे डॉक्टर चार्टर्ड अकाउंटंट झाले पाहिजे, देशातील लोकांनी कारखानदारी टाकली पाहिजे, ह्या देशातील लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने शेती केली पाहिजे, ह्या देशातील लोकांनी दरडोई उत्पन्न वाढवलं पाहिजे, आभाळाला हात लावले म्हणून आपण त्या देश स्वतंत्र घेतला. गुलामधीमध्ये राहण्यासाठी नाही. पोथी पोथी पूजा आताच विचारलं त्या ठिकाणी, मगाशी एका कार्यक्रमात गेलो होतो, एक तो महाराज येते म्हटलं त्या मध्य प्रदेशमधला कुठं तो तो हे देते काय देते तो काय रुद्राक्ष, रुद्राक्ष, हा प्रदीप मिश्रा रुद्राक्ष येते आणि एक लोटा पाणी टाका म्हणते का कुठला जेवण एक लोटा जल पाणी सर, हे काय धंदा वाटायला सर? कुठला चाललो आपण? कुणीकडे नेजू झालं? ह्या पोरांनी शिकायचं नाही का? ह्या पोरांनी त्या ठिकाणी आयुष्य राहायचं का? की निव्वळ त्या ठिकाणी दोन त्या ठिकाणी पा- पाचशे रुपये महिना शेतकरी सन्मान योजनेचा घ्यायचा, लाडली म्हणजे पंधराशे रुपये घ्यायचे, दोन हजार रुपये महिने महिने घ्यायचे आणि राशनचं अन्न खायचं, तेवढंच जीवन जगायचं का? हे जीवन जगण्यासाठी आपण देश स्वतंत्र करून घेतला होता का? का आमच्या मुलांना आभाळाला हात लावणार नाही पाहिजे का? आमचे मुलं त्या ठिकाणी येणाऱ्या येणाऱ्या दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रगत राज्याच्या सोबत आपण स्पर्धा केली नाही पाहिजे का? आम्ही त्या ठिकाणी विमानात नाही फिरलो पाहिजे का? आम्ही त्या ठिकाणी चांगल्या घरात राहिलो. आम्ही किती दिवस आपण गावामध्ये वक्र हाकलत राहो आणि गावामध्ये पानठेल्यावर बसून आपल्या नशिबाला दोष देत राहो? आणि हा सगळ्या गोष्टी विचार करसाल तर आपल्याला ह्या महाप्रसादाच्या संस्कृती.